नमस्कार मित्रांनो, पुणे आउटर रिंग रोडच्या बांधकामाची प्रतीक्षा अखेर संपली आहे, कारण आता या प्रकल्पाचे काम सुरू झाले आहे. Roadways solution India private limited या कंपनीने या रिंग रोडच्या एका पॅकेजवर काम सुरू केले आहे. चला मग या रिंग रोडचे स्वरूप, त्याचे स्ट्रक्चर आणि इतर तपशील जाणून घेऊया. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात गेल्या काही वर्षांपासून वाहतूक कोंडी ही मोठी समस्या बनली आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. ही समस्या सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासनाकडून युद्धपातळीवर उपाययोजना सुरू आहेत. पुणे आउटर रिंग रोडच्या भूसंपादनाबद्दल सांगायचे झाले तर पूर्व भागाचे भूसंपादन सुमारे 80% पूर्ण झाले आहे, तर पश्चिम भागाचे भूसंपादन 98% पूर्ण झाले आहे. उर्वरित काम 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पात मावळ, पुरंदर, हवेली, खेड आणि भोर या तालुक्यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम आता प्रत्यक्ष सुरू झाले आहे. Roadways solution India private limited या कंपनीने 245 किलोमीटर लांबीच्या पॅकेजवर काम सुरू केले आहे, ज्यामध्ये पुणे अहिल्यानगर हायवे आणि पुणे सोलापूर हायवे यांचा समावेश आहे. नवीन सरकारच्या शपथविधीनंतर भूमिपूजनाच्या कामाला गती येण्याची शक्यता आहे. होणाऱ्या आउटर रिंग रोडमध्ये मुंबई बंगळुरू हायवे NH 48 वरील खेडशिवापूर टोल प्लाझाच्या दक्षिण बाजूस मोठा इंटरचेंज बांधला जाणार आहे. त्यामुळे या परिसरातील वाहतूक कोंडी काही प्रमाणात कमी होईल, विशेषतः सणाच्या काळात. आता या रिंग रोडच्या स्ट्रक्चरविषयी बोलायचे झाले तर वेस्टर्न पॅकेजमध्ये 6 इंटरचेंज, 3 मोठे पूल, 13 छोटे पूल, 8 टनेल आणि 5 फ्लायओव्हर किंवा वायडक्ट असतील. ईस्टर्न पॅकेजमध्ये 8 इंटरचेंज, 13 मोठे पूल, 25 छोटे पूल, 2 टनेल आणि 13 फ्लायओव्हर किंवा वायडक्ट यांचा समावेश असेल. याशिवाय अंडरपास, रेल्वे ओव्हरब्रिज, पादचारी अंडरपास यांसारख्या सुविधा उपलब्ध असतील. मित्रांनो, या प्रकल्पावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.